शिरपूरमध्ये यंदा शिरपूरचा विघ्नहर्ता हा पर्यावरणपूरक महागणेश उत्सव साजरा होत आहे. आमदार काशीराम पावरा यांच्या संकल्पनेतून मुकेशभाई पटेल चॅरिटेबल ट्रस्ट आणि अस्तित्वच्या डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल यांच्या प्रयत्नातून हा सोहळा साकारला जात आहे. 1008 विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या शाडूच्या गणेश मूर्तीमधून वृक्षारोपणाचा संदेश दिला जात आहे. विसर्जनानंतर या मूर्तीचे बीज वनविकास क्षेत्रात रोपण केले जाईल. आपल्या हरित शिरपूर उपक्रमाचा एक भाग म्हणून हा सोहळा होणार आहे. तुम्ही सुद्धा या महागणेश उत्सवात सहभागी व्हा.
गए 2-3 साल से और ये द्वेता इथे राहायची आणि द्वेताच्या दिमागमध्ये की गणपती आपण मांडतो, गणपती भगवानला आपण कलर करतो, त्याच्याबरोबर आपण गुलाल उडवतो, हे सगळं एन्व्हायरमेंटसाठी फार चांगलं नाही. त्या हिशोबाने ती माझ्याकडे आली की मी असं असं इच्छा आहे की बिना कलरच्या आणि मातीच्या आपण गणपती बनवायचं. आणि त्या हिशोबाने RC पटेलचे शर्मा सर, राजू भंडारी आणि काशीनाथ दादा पावरा आमदार साहेब यांना सगळ्यांना त्याने बोलवलं. तर सगळे ॲग्री झाले आणि आमदार साहेबांनी सांगितलं की मी पुढाकार घेतो. त्याच्याच बरोबर त्याचे आमदार साहेबांनी सांगितलं की द्वेता दिदी, आपण जेव्हा गणपती बनवतो आणि आपण एक बीज त्यांच्यामध्ये ठेवून आणि ते जेव्हा आपण विसर्जन करतो तेव्हा ते बीज काढून आणि तिथे आपण कुठेतरी जंगलामध्ये आपण लावायचे. आम्ही सगळी तयारी केली आणि गणपती आज 1008 हे आपण त्याच मुलांशी RC Patel English medium स्कूलपासून, अमरीश पटेल CBSE पासून सगळे जितके मराठी मीडियम, सेमी मराठी मीडियम शाळेंच्या मुलांना इन्व्हॉल्व केलं. आपण त्यांनाच मट्टी देऊन ते त्या मातीशी त्यांनी गणपती बनवलेला आहे. ते 1008 गणपती त्यांच्यामध्ये आपण बीज ठेवलं आहे. जेव्हा आपण विसर्जन करू ते झाड तिथे करबनला आपण डिसिजन घेतलं की आपण जी जागा घेतलेली आहे सिकेमने, त्या जागामध्येच आपण विसर्जन करावं. पुढच्या वर्षी जेव्हा आपण गणपती मांडू तर त्या मुलांना प्राऊड व्हायला पाहिजे की हे गणपती आम्ही विसर्जन केलं आणि हा झाड आमच्या शाळेने लावला. त्या हिशोबाने आम्हाला 1008 गणपती करतो आहे.